नमस्ते मुलांनो, आज आपण एका वेगळ्या उदाहरण प्रकाराकडे जाणार आहोत. खरं तर कसं सोडवायचं हे उदाहरण आपल्याला कुठूनच समजत नाही आणि आपण वेगळ्याच पद्धतीनं, चुकीच्या पद्धतीनं या उदाहरणाकडे पाहतो. पण एक छोटीशी ट्रिक्स तुमच्या समोर उदाहरण आहे. दोनचा पंच्याहत्तर वेळा गुणाकार केल्यास गुणाकाराच्या एकक स्थानावर कोणता अंक येईल? बघा, दोनचा आठवीला तर असंच देतात, दोनचा पंच्याहत्तरावा घात केल्यास गुणाकाराच्या एकक स्थानावर कोणता अंक येईल? मुलं काय करतात, दोन गुणिले पंच्याहत्तर करतात. असं नाही, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन असं पंच्याहत्तर वेळा करायचं आणि मग एकक स्थानावर कोणता अंक येईल. एवढा गुणाकार जर आपण पंच्याहत्तर वेळा करत बसलो तर आपल्याला दीड तास इथंच लागेल. पेपर कसा सोडवायचा? म्हणजे इथं काहीतरी ट्रिक्स आपल्याला वापरावी लागणार आहे. त्याच्यासाठी ती ट्रिक्स कशी वापरायची एकदम न सांगता ती ट्रिक्स तयार कशी झाली हे आपण लक्षात, कारण कधी कधी ट्रिक्स विसरलीच तर आपल्याला लक्षात यायला पाहिजे की नेमकं कशा पद्धतीने जायचं. मुलांनो, दोनचा जर तुम्ही एक वेळा गुणाकार केला तर दोन येतो, दोनचा जर तुम्ही दोन वेळा गुणाकार केला तर चार येतो, दोनचा जर तुम्ही तीन वेळा गुणाकार केला तर आठ येतो, बेदोने चार दोन्ही आठ. दोनचा जर चार वेळा गुणाकार केला, बेदोने चार दोन्ही आठ दोन्ही सोळा येतो. आणि पुन्हा दोनचा पाच वेळा गुणाकार केल्यावर पुन्हा एककावर दोन येतो. म्हणजे दोन चार आठ सहा, पुन्हा दोन चार सहा आठ, दोन चार आठ सहा, पुन्हा दोन चार आठ सहा असे टप्पे होत राहणार. पुन्हा पुन्हा तेच तेच अंक येणार. म्हणजे दोनाचा पुन्हा पुन्हा गुणाकार करायचा झाल्यास चारचा एक टप्पा होतो, चारचा, हे लक्षात घ्यायचं. पुन्हा दोन आला ना, मग पुन्हा जर आपण तुम्ही सहा वेळा गुणाकार केला की चार येणार, सात वेळा गुणाकार केला की आठ येणार, आठ वेळा गुणाकार केला की पुन्हा सहा येणार. एककावर एककावर चाललंय आपलं. मग दोनचा चार टप्पे होतात हे लक्षात ठेवा, आणि विसरलं तर हे लक्षात ठेवा. मग पंच्याहत्तरावा घात आहे, त्या पंच्याहत्तरला चारने भागा. चारने का भागा? तर चारचा टप्पा आहे, पुन्हा चारने, पुन्हा चारच्या टप्प्यानंतर तीस तीस संख्या येणार आहे. चारने पंच्याहत्तरला भागलं, चार एके चार, उरले किती तीन, चार आठ बत्तीस, उरले किती तीन. बघा अठरा चौक बहात्तर, उरले तीन, तीन बाकी उरली, ही काय आहे बाकी.
बाकी तीन उरली. मग तिसरा टप्पा कोणता आहे? आठ. म्हणून एकक स्थानी आठ हा अंक येईल. एकक स्थानी काय? ट्रिक्स कशी तयार झाली कळलंय का तुम्हाला? मी ते चारने का भागलं? तर दोनचा एक वेळा गुणाकार, दोनचा दोन वेळा गुणाकार असं आपण केलं तर चारचा टप्पा होतो. आता इथे बघा तीनचा सहासष्ट वेळा गुणाकार करायचा आहे. आपली दमछाक होईल, उत्तर तर ॲक्युरेट येणारच नाही, आपली वही भरून जाईल, वेळ संपून जाईल, पण येणार नाही. म्हणून ट्रिक्स, तीनाचा एक वेळा गुणाकार केल्यास तीन येणार, तीनाचा दोन वेळा गुणाकार केल्यास नऊ येणार, तीनाचा तीन वेळा गुणाकार केल्यास सत्तावीस येणार, तीनाचा चार वेळा गुणाकार केला बघा तीन त्रिक नऊ त्रिक सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, आणि तीनाचा पाच वेळा गुणाकार केला की पुन्हा तीन येतो. म्हणजे तीनचा सुद्धा टप्पा कितीचा आहे? चारचाच आहे, चारचाच टप्पा आहे. मग सहासष्ट हा घातांक आहे. पाचवीला कसं उदाहरण विचारलं जातं? तीनचा सहासष्ट वेळा गुणाकार केल्यास गुणाकाराच्या एकक स्थानी कोणता अंक येईल? आठवीला काय विचारलं जातं? तीनचा सहासष्टावा घातांक केल्यास एकक स्थानावर कोणता अंक येईल? अर्थ तोच आहे. आणि म्हणून मग सहासष्ट घातांक भागिले हा काय आहे? घातांक, आणि त्याला टप्पा कितीचा टप्पा आहे? एक दोन तीन चार चा टप्पा झाला म्हणून चार ने भागलं. चार एके चार, उरले दोन, चार सक चोवीस, उरले दोन, ही काय आहे? बाकी. आणि म्हणून बाकी उरली दोन, दुसरा टप्पा तीनचा सहासष्ट वेळा गुणाकार केल्यास एकक स्थानावर काय येईल? नऊ. बघू आपण पिवळा रंग वापरून बघितला, दिसतंय का बघा. काय दुसरा टप्पा नऊचा आहे, बाकी दोन उरली. घातांकाला भागिले टप्पा करायचं, टप्पा किती टप्पे होतात ते बघायचं. आता आपल्याला हे दोन उदाहरण तुम्हाला समजले. इथं दोनचा पण टप्पा चारचाच होतो, तीनचा पण टप्पा चारचाच होतो. आता इथे मी चारचा टप्पा करून दाखवले बघा. चार एके चार, चार चक सोळा, चार चक सोळ चक चौसष्ट, आणि चारचा चार वेळा गुणाकार केल्यास पुन्हा काय येतं? चार चक सोळा, सोळ चक चौसष्ट, आणि पुन्हा सहा येतो. बघा कितीचा टप्पा झाला? दोनचाच टप्पा झाला मुलांनो, चारचा. हे बघा चारचा एक वेळा गुणाकार केल्यावर चार, चारचा दोन वेळा गुणाकार केल्यावर सहा, पुन्हा चारचा तीन वेळा गुणाकार केल्यावर चार, चारचा चार वेळा गुणाकार केल्यावर सहा, चारचा पाच वेळा गुणाकार म्हणजे चार सहा चार सहा चार सहा असंच येणार आहे. म्हणजे चारचा टप्पा कितीचा आहे? दोनचा. मग चारचा जर तुम्हाला, आता मी पेनचा रंग बदलते, तुम्हाला दिसणार नाही ते, बघूया आता.
चारचा जर पेन नाही घेतला की येत नाही, चारचा जर तुम्ही अठ्ठावीसावा घातांक चारचा गुणाकार अठ्ठावीस वेळा केला तर काय होईल? तर चाराने सॉरी वर कसं सरकवायचं? बरं आपण इथे करूयात. मी आता हे जरा खोडून टाकते सगळं. गेलं. आपण इथं काय शिकत होतो? चारच, चारचा अठ्ठावीसावा घातांक. तुम्ही जे झाले ते व्यवस्थित लिहून घ्या. चारचा अठ्ठावीस वेळा गुणाकार केल्यास काय येईल? मग अठ्ठावीस भागिले चारचा आपण चारचे टप्पे कितीचे होतात? दोनचेच होतात. दोनचा टप्पा होतो. दोन ने भागलं, दोन ने भागल्यावर भागाकाराला चौदा आणि बाकी किती उरली? शून्य. बाकी उरली शून्य. शून्य बाकी उरली की काय करायचं? शेवटचा जो आहे बघा, चार गुणिले एक बरोबर चार, चार गुणिले चार बरोबर सोळा. हा शेवटचा टप्पा सहाचा आहे, म्हणजे एकक स्थानावर येणार सहा. शेवटचा बाकी शून्य उरली की शेवटचा टप्पा घ्यायचा, बाकी एक उरली की एकचा टप्पा, बाकी दोन उरली दोनचा टप्पा, बाकी तीन उरली तीनचा टप्पा, बाकी शून्य उरली की शेवटचा टप्पा. मग आपण दोनचा बघितला चारचा टप्पा आला, तीनचा बघितला चारचा टप्पा आला, चारचा बघितलं दोनचा टप्पा आला. असं प्रत्येकाचं करून पहा तुम्ही, आठचा टप्पा कितीचा होतो. पण काही संख्या असे आहे, जर एक एकचा जरी तुम्ही शंभर वेळा गुणाकार केला तर गुणाकाराच्या एकक स्थानावर एकच येणार. जर तुम्ही सहाचा जरी चौसष्ट वेळा गुणाकार केला, सहा सहा छत्तीस, छत्तीस आहे, पुन्हा सहा सहाच येणार, याच्या एकक स्थानावर नेहमी सहाच येणार. पाचाला जरी पाचाचा तुम्ही दोनशे वेळा गुणाकार केला तरी पाचाचा टप्पा हा पाचचाच आहे, एकच टप्पा आहे, म्हणजे एकक स्थानावर काय येणार? पाचच येणार. म्हणजे मी एकचा टप्पा सांगितला, दोनचा टप्पा सांगितला, तीनचा सांगितला, चारचा सांगितला, पाचचा सांगितला, सहाचा सांगितला, साताचा तुम्ही करून पाहायचा, आठाचा तुम्ही करून पाहायचा, नवाचा तुम्ही करून पाहायचा आणि त्या पद्धतीने उदाहरणं सोडवायची. मी नेमकी आता सात आठ नऊ यावरच उदाहरणं टाकणार आहे. तुम्हाला तयार करता आला पाहिजे टप्पा की साताचा एक वेळा गुणाकार केल्यावर काय, साताचा दोन वेळा गुणाकार केल्यावर काय, साताचा तीन वेळा गुणाकार केल्यावर काय, असा टप्पा कितीचा होतो तेवढ्याच टप्प्याने त्या घातांकाला भागायचं आणि बाकी जेवढी उरेल त्या बाकी इतका काय करायचा, बाकी इतक्या क्रमांकाच्या टप्प्यावर जो एकक स्थानी अंक असेल तो त्यामध्ये लिहायचा. अशा पद्धतीने ही Tricky उदाहरणं सोडवायची. मुलांना, मी तुम्हाला नुसती ट्रिक सांगितली नाही तर ट्रिक कशी तयार झाली हेही सांगितलेलं आहे. आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याखाली Online Test दिलेली आहे, सब डिस्क्राईब डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक दिलेली आहे, तिथे जायचं, ती लिंकवर टच करून आपला आपली टेस्ट सोडवायची, किती गुण मिळाले ते पाहायचे, चुकलेली उदाहरणं पुन्हा सोडवायची. आणि आपलं यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनल हे जे आहे ते वापरायचं कसं? बरेच जण विचारतात, बाई शेकडेवारीचा व्हिडिओ पाठवा, बाई नफा तोट्याचा व्हिडिओ पाठवा. तर मी तुम्हाला असं सांगते की यूट्यूबवर जायचं, त्यावर आहेर मॅडम असं सर्च करायचं, आहेर मॅडम किंवा यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनल, यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनल असं सर्च केलं की तुम तुम्हाला यूट्यूब चॅनल ओपन होईल. मग असा वर्तुळामध्ये एक फुलपाखराचा लोगो आहे गुलाबी रंगाचा, त्या गुलाबी रंगाच्या लोगोवर काय करायचं, टच करायचं. टच केल्यानंतर मग इथं सगळे लाईन येते, व्हिडिओ, लाईव्ह, प्लेलिस्ट वगैरे अशी लाईन येते त्या अक्षरांची. त्याच्यावर काय करायचं, प्लेलिस्ट वर जायचं. प्लेलिस्ट वर टच केलं की मग तुम्हाला पहिल्यांदा अभ्यास गाणी त्याचे व्हिडिओ सगळे मिळतील, भाषा विषयाचे वेगळे, गणित विषयाचे वेगळे, इंग्रजी विषयाचे वेगळे, बुद्धिमत्ता विषयाचे वेगळे, सामान्य ज्ञानाचे वेगळे, त्याच्या नंतर दिनविशेषावर आधारित केलेले आहेत ते व्हिडिओ वेगळे, अशी सगळी तुम्हाला प्लेलिस्ट मध्ये येईल. मग तुम्हाला गणिताचा बघायचा ना, गणिताच्या विषयावर टच करा, गणिताचे सगळे व्हिडिओ मिळतील. अशा पद्धतीने युट्यूब चॅनलचा वापर करा. आणि आपल्या पाचवीच्या पुस्तकामध्ये मार्गदर्शिकेमध्ये तर डायरेक्ट घटकाच्या शेजारी क्यू आर कोड दिलेला आहे, तो क्यू आर कोड स्कॅन केला की व्हिडिओ चालू होतो, त्यामुळे व्हिडिओ सर्च करण्याची गरज लागत नाही. पण पुस्तकामध्ये जे व्हिडिओ आहेत त्याच्यापेक्षा नव्याने तयार झालेले व्हिडिओ युट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळतील. तर आवर्जून सर्व व्हिडिओ पहा आणि छान छान प्रतिक्रिया द्या. कोणाला काही शंका असल्यास मला व्हॉट्सॲपवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा आणि छान अभ्यास करून गुणवत्ता संपादन करा. धन्यवाद.